परभणीमध्ये घडलेली घटना अगदी निषेधार्ह आहे आणि त्यामागची पार्श्वभूमी अशी लक्षात येते की ही घटना घडल्याच्या एक दिवसा अगोदर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने एक मोर्चा काढण्यात आला होता आणि त्या मोर्चामध्ये बांगलादेशात हिंदूवर जो अन्याय होत आहे त्याचा निषेध करण्याचा तो मोर्चा होता आणि त्याच मोर्चात काही लोक निळे दुपट्टे घालून सामील झालेले होते आणि त्या निळे दुपट्टे घालून सामील झालेल्या लोकांच्याच वतीने ही विटंबना करण्यात आली असा आमचा आरोप आहे आणि वंचित बहुजन आघाडीचाही हा असा आरोप आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. कारण कोणताही एखादा माथेफिरू हा विशेषतः बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जाऊन त्या ठिकाणी संविधानाची जी आख्यायिका लागलेली आहे तिची तोडफोड करतो, तिचा अपमान करतो. हे काम एखादा माथेफिरू करू शकत नाही. तर ज्याला दंगल पसरवायची होती, ज्यांना अस्थिरता निर्माण करायची होती, अशा बी जे पीच्या कार्यकर्त्यांनी हे कृत्य केले, हा आमचा सरळ आरोप आहे आणि यांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशीतून मग पोलिसांनी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी वर्तणूक केली त्या वर्तणुकीचीही चौकशी झाली पाहिजे. कारण सरळ सरळ लाठीमार करणे, अश्रुधूर घालणे, लाखोचे मोर्चे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे निघाले त्यावेळेस एकही प्रकारचा असा प्रकार घडला नाही, कुठेही अश्रुधूर झाली नाही, कुठेही लाठीमार झाला नाही. आणि परभणीमध्ये ही घटना घडणे म्हणजे जाणून हा आंदोलन चिघळवणे, भीमा कोरेगावच्याच पद्धतीने हा आंदोलन चिघळवल्या गेला आणि दलितांना वेठीस धरून या आंदोलनाचा भडीमार त्यांच्यावर केला जात आहे. त्यांच्या वस्त्यामध्ये जाऊन पोलीस घरातून लोकांना बाहेर काढून तुटेपर्यंत मारत आहे. स्त्रियांना सुद्धा यांनी सोडलं नाही आणि स्त्रियांची सुद्धा यांनी बेअब्रू केली आहे. त्या ठिकाणी बाळंतीण स्त्रियांना सुद्धा यांनी मारलं आहे आणि तसा त्या स्त्रियांनी आपले स्टेटमेंट आदरणीय बाळासाहेबांच्या समोर जेव्हा ते भेट द्यायला गेले त्यावेळेस त्यांनी नोंदवलं आहे. ही महाराष्ट्राला अशोभनीय अशी घटना आहे आणि या घटनेचा आम्ही तीव्र स्वरूपामध्ये निषेध करतो.
जो सूर्यवंशी भीमसैनिक त्या ठिकाणी मरण पावला, अत्यंत दुःखद ही बाब आहे. तो भीमसैनिक लॉचा विद्यार्थी होता, कायद्याचा अभ्यास करत होता आणि यावर्षी तो फायनल इयरला होता. फायनल इयरला असलेला एखादा सुशिक्षित तरुण अशा स्वरूपाचे कृत्य करू शकत नाही. तर तो त्या ठिकाणी जी दंगल सुरू होती त्या दंगलीचे आणि पोलिसांच्या कृत्याचे चित्रीकरण करत होता. चित्रीकरण करत असलेल्या त्या सुशिक्षित तरुणाला पोलिसांनी बेदम मारलं आणि त्या मारण्याचा परिणाम त्याच्या शरीरावर इतका झाला की पोलीस कस्टडीमध्ये त्याचा त्याला जीव गमवावा लागला. या प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेची चौकशी झाली पाहिजे. असलेल्या अधिकाऱ्यांना तात्काळ पदमुक्त केलं पाहिजे आणि निलंबन तर नाही तर त्यांना नोकरीतून काढणे हे गरजेचं आहे. कारण अशा मानसिकतेचे जर कर्मचारी सुरक्षा व्यवस्थेमध्ये असतील तर समाजामध्ये कधीही शांतता निर्माण होऊ शकत नाही. याच पोलिसांनी त्या ठिकाणी दंगा भडकवायला हातभार लावला, म्हणून यांच्याही कृत्याचा आपण निषेध त्या ठिकाणी केला पाहिजे. मागणी आहे की ज्यांना कुणाला ह्या हत्यातून होरपळून निघावं लागलं त्या सर्व समाजाला संरक्षण दिलं पाहिजे आणि त्याच्यासोबत एकंदरीत प्रशासन आणि शासन या दोघांनी आपली भूमिका त्या ठिकाणी तपासून घेतली पाहिजे. दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शासनाच्या वतीने चुका झालेल्या आहेत आणि असे दंगल घडवणारे कोण आहेत याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे आणि पीडितांना योग्य असा मोबदला त्या ठिकाणी देऊन त्यांना संरक्षण दिलं पाहिजे. अन्यथा हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याच पद्धतीने पसरतील आणि सर्वस्वी याकरता शासन जबाबदार राहील. अशी परिस्थिती येऊ नये म्हणून शासनाने मंत्रिमंडळाच्या भानगडीमध्ये जास्त न पडता महाराष्ट्रामध्ये समाजाला काय हवं आहे त्याच्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे, ही आमची मागणी आहे.